Start now.
वाचवा, वाचवा मला, मला पाण्यात पडून नाही मरायचंय. माफ करा, संपर्क तुटलाय. अरे असा कसा संपर्क तुटलाय? मला तुमचा आवाज स्पष्ट येतोय. संपर्क तुटलाय. अरे इथे माझा जीव जायची वेळ आली आणि तुम्ही काय बडबडताय? संपर्क तुटलाय. प्लॉट नंबर 36 सादर करीत आहोत. संपर्क तुटलाय. पण मला संपर्क जुळवायचा आहे माझ्या माणसांशी, माझ्या समाजाशी, माझ्या कुटुंबाशी. मग संपर्क जुळतोय का? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसू दे मी भारी माझा फोटो कसा काढ.
अगं अजून किती फोटो काढू तुझे?
अहो, नवीन साडी नेसले ना.
अगं तू काय दर आठवड्याला नवीन साड्या घेतेस? तुझा नवरा बघ वर्षभर 2 जोडी कपडे वापरतो.
बाबा फक्त दोन जोडी.
ए, चल.
आई, आई, तुला दाढी आली?
अगं मी नाही, ती मेकअप थापते ती तुझी आई.
आई, अगं बाई, मी तुझी मुलगीच आहे. चल आता मला पैसे दे.
ए लाडकी बाई, अर्थ खात्यावर लोड आहे आज या ठिकाणी.
जात्या ठिकाणी बाबा, चल पैसे काढ.
मागील 2 वर्ष तुला पैसे देतोय, 500 प्रमाणे झाले किती?
10, 20, 10,000.
बघा बघा,
दिसतंय कुठे? चष्मा तुटलाय माझा. हो, यांचा चष्मा तो सोडा. आपण नवीन लिपस्टिक घ्यायची का? सॉरी. अरे हिच्या ओठांकडे बघण्यापेक्षा माझ्या डोळ्यांकडे बघ.
बघतो का आई?
ओ पण
आपण सुई मागवूया, सुई. बघा बघा, घरातला पायलट गेला.
सुई.
पण सुई कशाला?
निदान तुझं तोंड तरी शिवता येईल.
Operation, operation.
बाळा, तू ठरवलंयस ना तुला नेमकं व्हायचं काय आहे?
हो बाबा, बाबा मला नेता व्हायचंय.
घरी शिव्या खाते ते कमी आहेत काय? बाळा, तू ना हात लावून अभ्यास करा.
हा हा.
आई, आई बघ ना, तुम्हाला केवढं लागलंय. अगं मला वेळ नाहीये. ओ ते येत आहे ना?
हो आलोच.
बाळा चष्मा. आजी, माझ्या जखमेकडे तुझ्या तुटलेल्या चष्म्याकडे पाहायला मला वेळ सुद्धा नाहीये गं. एकाच घरात राहून यांना एकमेकांना वेळ देता येत नाही. काळजी, प्रेम या सर्व भावभावनांपासून माणसांचा संपर्क तुटलाय. बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी.
मित्रो, हिंदी हमारी राष्ट्रभाषा है, देश की भाषा है. त्यामुळे ही आता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी सक्ती करण्यात आली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवा
जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. एक कैसा वाटतंय मेरा रिंगटोन.
भाऊ, तुम्ही अशी का बोलताय?
अरे साहेब मेरे को दिल्ली घेऊन गेले तर ओ बोलला म्हणताय ना. सायलेंट बोल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शिक्षणात काही बदल करण्यात आले तर जाणून घेऊया पालकांचे मत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, सरकारने हिंदी सक्तीऐवजी शिक्षण स्वस्त आणि सोयीस्कर करावं. ये ग ये ग सरी, चोर आली धावून.
माझे मडके बली, मार्क गेले वाहून.
असं का बोलतोय?
अगं फक्त मराठीचा अभ्यास करशील तर असंच होणार ना.
म्हणजे?
अले आता आपण शाळेत हिंदी पण शिकवणार आहे.
अरे हिंदी तर आपल्याला पाचवीलाच पुजले. पाचवी पासून शिकवणार होते ना?
पाचवी पासून नाही, पहिली पासून.
पण माझी मातृभाषा तर मराठी आहे, मग हिंदीची जबरदस्ती का? हा ठीक आहे साहेब, जय महाराष्ट्र.
हिंदी.
अरे भैया,
ए तुमरा वडील भैया. अरे ऍड्रेस का का है तुम का का है?
मैं
ए!
अरे विद्या विहार.
माझी मराठीत बोल.
मराठी आते थोडा थोडा. थोडा थोडा. अरे साल्यांनो, तुम्ही महाराष्ट्रात राहता ना, तुम्हाला मराठी नको बोलायला.
तुझ्या तर आता
मुळात भाषा हे संवादाचं माध्यम आहे, पण दुर्दैवाने त्याचं आता राजकारण होत आहे. आधी जात, धर्म आणि आता भाषा, याचमुळे आपला समाजकारणाशी
संपर्क तुटलाय. या रे या, सारे या, AI जमाना बदलूया. AI.
AI coming sir, may I coming sir? Sir, मी गेले 4 वर्ष कंटेंट रायटरचं काम करते. मोठ्या मोठ्या मॅगझिन आणि न्यूजपेपरसाठीही काम केलंय.
अरे टिकरी, पण आता आम्हाला कंटेंट रायटरची गरज नाही. आमचं काम चॅट जीपीटीने सोपं केलंय ना.
एवढं सोपं असतं. अगं, तुझा सोशल मीडियाचा फोटो बघून तुला भेटायला आलो आणि तू
ए, तू माझा जेमिनीवरचा रेट्रो लुक पाहिलास का?
तो फोटो पाहून तर मी जेमिनीवर आलो.
AI तुम्हाला जमिनीवरून परग्रहावर घेऊन जाईल. AI is the future आणि AI तुमचं भविष्य घडवणार आहे.
म्हणजे
सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या दिवसभराची नोंद आम्ही ठेवतो.
तुमच्या गॅलरी मधल्या फोटोज पासून ते वेब मधल्या हिस्ट्री पर्यंत सगळी माहिती आम्ही ठेवतो.
एवढंच नव्हे तर आम्ही तुमच्या विचारसरणीची गाणंही ठेवतो.
आम्ही रोबोट नव्हे
तर आधुनिक मनुष्य आहोत.
ज्यांना तुम्ही घडवलंय.
And we are the future.
सुखकर भविष्याच्या लालसेपोटी आपण आपलं भविष्य या निर्जीव हातांमध्ये दिलंय. नाही नाही, आमचा प्रगतीला ना नाहीये, पण या प्रगतीच्या रावणामुळे आपला हाडामासाच्या माणसाशी
संपर्क तुटलाय. अरे वा, स्क्रिप्ट छान आहे,
पण यातले असांस्कृतिक शब्द काढावे लागतील. अहो, पण ते मी नाही, पद्मश्री नामदेव ढसाळांनी लिहिलंय.
कोण नामदेव ढसाळ?
आपणच आपल्या साहित्याचं वर्गीकरण करून त्यांचा दर्जा ठरवलाय. प्रस्थापितांना कवटाळून विस्थापितांच्या साहित्याशी आपला संपर्क तुटलाय.
अहो साहेब, इथं महाराष्ट्रातले शेतकरी आत्महत्या करून राहिले आणि तुम्ही रमी कसली खेळताय?
ए, आम्ही विधान भवनाची ऑनलाईन रमी खेळतो.
तू तर फक्त एक शेतकरी आहेस. भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण यांच्या सोयीने केलेल्या समाजकारणामुळे यांच्या शेतकऱ्यांशी संपर्क तुटलाय.
अरे तुला कळालं, पंजाब बुडालं.
हो, माहितीये ना, पंजाब बुडाला, विराट कोहली जिंकला, माझे पैसे वाचले.
अरे यार, IPL बद्दल नाही बोलत आहे मी, खरंच पंजाब पाण्यात बुडालं.
हा? पंजाब बुडालं ना, आपण तर महाराष्ट्रात राहतो.
त्यांचं काय बाबतीत?
अरे असंच करत राहिलो तर आपण भारतीय म्हणून पुढे कधी येणार?
हा?
पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे फक्त बोलण्यापुरतं उरलंय का?
राज्या राज्याच्या मदतीला आपले हात सरसावणार नाहीत का?
तर आता आपला राष्ट्रीय मध्ये संपर्क तुटलाय.
गहू माहेरला जाते हो नातवा, होईच्या गोवाला कोकण दाखवा.
हैया हो, हैया हो.
अय्या हो, आमचं कोकण बघा.
अरे वा, कोकणातला आता कॅलिफोर्नियात झालंय.
हैसून एअरपोर्ट पण जवळ असा.
अरे मागच्या वेळेला तेव्हा इथं नदी होती ना.
तिका मी मागच्या बाजू पळवला, ती प्रगती आड येत होती ना.
अच्छा, म्हणून मागच्या वर्षी नदीला पूर आला होता.
जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची.
अरे आमची अख्खी पिढी ठरवली.
आणि तुम्ही आम्हाला आमच्या जमिनीपासून दूर करायला निघाला.
आमचा जीव गेला तरी बेहत नाही.
पण आम्ही आमच्या सुपीक जमिनी तुमच्या शक्तीपीठ महामार्गासाठी नाही देणार.
माझं असं म्हणणं आहे, कोकणात असे प्रकल्प आले तर कोकणाची प्रगती नक्कीच होईल.
<laughs> साहेबांना कोकणाच्या विकासाची आणि भविष्याची काळजी आहे. <laughs>
तुम्ही आमच्या भविष्याची काळजी नका करू. आम्ही मासे मटण खाऊन सुशेगात जगतो.
एवढी जर काळजी असेल ना तर आमच्या पोराबाळांना नोकऱ्या द्या.
पैसा रोजगार उपलब्ध करून द्या.
नाही नाही, नाही त्यांचा तुमचा नवीन प्रकल्पाला त्यांचे खिसे भरतील ना.
हे बघा, मुंबई गोवा हायवे, हा आणि शक्तीपीठ महामार्ग अशी अनेक विकासाची कामं करून आम्ही गावाकड्यांना शहरांशी जोडलंय.
साहेब, समृद्धी महामार्ग
तुम्ही कसली जोडायची भाषा करता?
तिथे आमच्या जमिनीशी असलेला संपर्क तोडला, त्याचं काय?
आता काही झालं तरी आम्ही इथून हलणार नाही.
हे असले प्रकल्प आणून आमच्या राखणदाराला जागो करू नका.
नाहीतर आमच्या शब्दाचा दोष तुमच्या नावाचा आम्ही शिमगो करू. मेल्यानो निसर्ग कोपायची वाट बघू नका.
नाहीतर
तुमचा या विकास आमची घराणी करू. भिंत खचली, गोठ्यामधली गुरं पुरली,
चूल विजली, होतं नव्हतं सगळं गेलं.
हाती फक्त मनावलं. आई घ्या, विकास व्हायला आपल्याला.
बाबा अख्खं डोंगर कोसळून गाव मातीला मिळालं. अजून किती हट्ट धरणार आहात?
माईन झालं, ईर्षावाडी झालं, करूळ गाव झालं.
काय झालं? तुमच्या गावाचं नाव नाही आलं?
येईल येईल, तेही येईल.
आपल्यावर देव नाही तर निसर्ग कोपतोय, हे महत्वाचं नाही का?
निसर्गाशी संपर्क तोडून आम्हाला विकास नको आहे.
त्यांनी विकासाची धुरा उचलली, तेच आज गटातटात विभागले आणि आपणही मनगटाला गडा लावून पळत बसलोय.
त्यात विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी, नेत्यांचा लोकशाहीशी
गरिबांच्या श्रीमंतीशी,
आणि माणसांचा माणुसकीशी संपर्क तुटलाय.
संपर्क तोडायचा असेल तर तो स्वार्थी राजकारणाशी तोडून समाजकारणाशी जुळवूया.
संपर्क तोडायचा असेल तर तो तरुणांच्या व्यसनाशी तोडून त्यांच्या उदरगतीशी जुळवूया.
संपर्क तोडायचा असेल तर समाजातील हिंसेशी तोडून दया, माया, करुणा या मानवी मूल्य जपणाऱ्या भावभावनांशी जुळवूया.
संपर्क तोडायचा असेल तर तो लोकांच्या निरक्षरतेशी तोडून साक्षरतेशी जुळवूया.
संपर्क तोडायचा असेल तर तो जाती भेदाशी तोडून एकजुटीशी जुळवूया.
आम्ही तयार आहोत आमच्या उणीवेतून जाणीवेशी संपर्क जुळवायला. तुम्हीही जुळून बघा.
कारण एकत्र आल्याने नेहमी जमावबंदी नाही लागत, तर कधी कधी इतिहासही घडतो. किमान या निमित्ताने तरी आपला संपर्क जुळेल.
बघा संपर्क तुटतोय का? बघा संपर्क तुटतोय का? बघा संपर्क तुटतोय का? बघा संपर्क तुटतोय का?